नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 71 वर्षानंतर श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी व प्रत्येक सोमवारी काय करावे याबद्दलची माहिती पाहूया. भगवान महादेवाचा म्हणजे शिवशंभोचा आवडता महिना म्हणजे आवडता प्रिय महिना हा श्रावण महिना आहे. श्रावण महिना हा शुभ म्हणजे पवित्र महिना मानला गेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी सकाळी शिवशंभो महादेवास अभिषेक करावा. भस्म, गंध, फुले, बेलपत्र, धूप, दीप, निरंजन इत्यादी साहित्याने आपण भगवान शंकराची मनोभावी पूजा करावी. या श्रावण महिन्यामध्ये आपण हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय मंत्र या मंत्राचा आपण जास्तीत जास्त जाप करावा. व तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण खास करून शिवाची उपासना करावी. आपण शिवलीलामृत गट ग्रंथ पठण करावे. शिवस्तोत्र, शिवतांडव स्तोत्र किंवा जे शिवाची जे विविध स्तोत्र आहेत त्यांनी आपण शिवाची उपासना करावी. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण जे शिवामूठ आहे ते शिवामूठ आपण शिवलिंगावरती व्हावे व भगवान शंकराचे म्हणजे महादेवाची मनोभावी पूजा केल्यास तर आपल्या ज्या इच्छा किंवा आकांक्षा आहेत ते पूर्ण होण्यासाठी मदत होते व भगवान महादेवांचा आपल्यावरती व आपल्या कुटुंबावरती आशीर्वाद कृपा नेहमी राहते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.